कोल्हापूर येथे नुकत्याच पार पडलेल्या जिल्हास्तरीय अबॅकस स्पर्धेत तळमावले येथील आर्य अबॅकस अकॅडमीतील विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केले. अबॅकस स्टडी केंद्राद्वारे आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावर, राज्यस्तरावर अबॅकस चॅम्पियनशिप आयोजित केल्या जातात. संपूर्ण सातारा जिल्ह्यातील या स्पर्धेसाठी चारशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. तळमावले येथील आर्य अबॅकस अकॅडमीतील विद्यार्थी विदिशा सुहास काळे व मृणाली सदानंद जानुगडे या मुलींनी तीन मिनिटात शंभर गणिते सोडवून सातारा जिल्ह्यात चॅम्पियन ट्रॉफी मिळवली. तर श्रीराज विकास पाटील, रेहनुमा इब्राहिम खतीब, वैशाली वैभवी राजाराम मोरे या विद्यार्थ्यांनी चार मिनिटात शंभर गणिते सोडवून प्रथम क्रमांक पटकावला. याच स्पर्धेमध्ये अवनी रवींद्र माने हिने तिसरा क्रमांक पटकावला. तर आश्लेषा अंकुशराव मोंडे, त्रिशा अनिल मोरे, राधिका बाळू जाधव यांनी चौथा क्रमांक पटकावला. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या विजयात मोलाचा वाटा उचलणाऱ्या त्यांच्या शिक्षिका सौ पल्लवी पाटील यांना बेस्ट टीचर अवॉर्ड देऊन गौरवण्यात आले. आर्य अबॅकस अकॅडमीतील तळमावले या शाखेचा जिल्ह्यात पहिला क्रमांक आला आहे. यावेळी सौ पल्लवी पाटील म्हणाल्या की, व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी अबॅकस फार उपयुक्त असून जे विद्यार्थी अबॅकसच्या लेवल पार करतात त्यांना जीवनात मोठ्या संकटांना तोंड देण्याची सवय लागते. या विद्यार्थ्यांच्या नेत्रदीपक यशाबद्दल संस्थेचे संस्थापक विवेक सपकाळ सर, उपाध्यक्ष श्री योगेश शिनगारे, सेक्रेटरी अमित पोळ व इतर मान्यवरांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी मनोज सावंत, तळमावले.